आता आपण ह्या ज्या पुढचा भाग जो ट्रीटमेंटचा करणार आहोत, हा ट्रीटमेंटचा भाग मी सगळ्यांसाठी नेहमीच वापरतो असं नाही, परंतु जेव्हा कधी मी वापरतो त्यावेळेला त्याचा गुण अप्रतिम येतो. बरेचदा बाकीची ट्रीटमेंट दाखवली तेवढ्याच ट्रीटमेंटमधनं चांगला गुण येतो. जर 2-4 दिवसात हवा तितका गुण आला नाही तर ह्या प्रकारचा मी वापर करतो. याचा वापर करणं अतिशय सोपं आहे, म्हटलं तर याच्यात काहीच नाही आहे, पण योग्य मनात विचार ठेवून जर का योग्य प्रकाराने केलं तर अप्रतिम गुण देणारी ही गोष्ट आहे. त्यासाठी लागतो हा एक व्हायब्रेटर किंवा मसाजर याला म्हणतात, याला गादी मसाजर किंवा असं म्हणतात, हेवी ड्युटी व्हायब्रेटर म्हणतात. याच्या व्हायब्रेशननी पाठीवरनं जाणारी जी UB meridian आहे, जी पाठीच्या या मधल्या रेषेपासून 2 बोटं बाजूनी खाली जाते, दोन्ही बाजूनी, त्याला आपण मसाज करणार आहोत. याचं कारण असं की ह्या प्रत्येक शरीराच्या पाठीच्या प्रत्येक भागाच्या खाली जे अवयव आहेत त्या अवयवांना होणारा मेंदूकडनं होणारा सूचनांचा पुरवठा जसा जातो तसं त्याला स्टिम्युलेशन मिळालं तर मेंदूच्या आज्ञा त्या भागांपर्यंत चांगल्या पोचतात आणि त्या त्या अवयवांची कामं सुधारतात. त्यामुळे जर मशीन नसेल तर ह्या प्रकाराने आपण हाताने सुद्धा करू शकतो अशा प्रकाराने, पण हाताने करण्यामध्ये थोडं आपल्यालाच दमायला होण्याची शक्यता असते. याच्यात दुसरा प्रकार मी एक वापरतो, तो माझ्या मुलाला खूप आवडतो, तो म्हणजे ही 3 बोटं अशी ठेवतो, मधलं बोट मिड लाईनवरती किंवा DU मेरिडियनवरती, आणि ही जी बाकीची 2 बोटं आहेत त्या बाकीच्या 2 बोटांनी UB meridian बाहेरच्या बाजून दाबत जायचं. या 3 बोटांच्या मसाजनी एकदम 3 ठिकाणी प्रेशर मिळतं आणि खूप चांगला इफेक्ट येतो. ज्या वेळेला तुमच्याजवळ व्हायब्रेटर नसेल आणि कुठे तुम्ही बाहेर असाल आणि कोणाला झटपट इलाज करायचा असेल त्यावेळेला ह्या प्रकाराने ट्रीटमेंट करायची. तसंच आता या व्हायब्रेटरनी मसाज करताना याला 2 स्पीड असतात त्या त्या मशीनप्रमाणे. पहिला स्पीड हा स्लो आहे आणि दुसरा हेवी ड्युटी आहे. त्या पेशंटला जसं हवं त्याप्रमाणे वापरावं. प्रत्येक ठिकाणी 5 सेकंद असं संपूर्ण वरपासून खालपर्यंत.
म्हणजे आपण ह्यानी काय करतोय तर पाठीवरचे जे UB मेरिडियनवरचे पॉईंट आहेत, UB 11 पासून ते UB 30 पर्यंत त्या सर्व पॉईंटना एकाच झटक्यामध्ये स्टिम्युलेट करतोय. हे जे UB मेरिडियनवरचे पॉईंट्स आहेत त्यांना मागच्या बाजूचे अलार्म पॉईंट्स किंवा सूचना बिंदू म्हणतात. सूचना बिंदू शोधून काढून ट्रीटमेंट देण्यापेक्षा ह्या प्रकाराने केलं तर शरीरातल्या सर्वच अंतर्गत अवयवांना स्टिम्युलेशन मिळतं, चालना मिळते आणि त्यामुळे सर्वच अवयवांचं आरोग्य सुधारतं. अनेक रिझल्ट न देणाऱ्या केसेस ह्या प्रकारच्या मसाजनी फार झटपट रिझल्ट द्यायला लागतात. याच्यामागचं कारण एकच आहे की अतिशय सहजपणाने सर्व शरीराला, सर्व शरीरातल्या सर्व अवयवांना सोप्या पद्धतीने आपल्याला कमी त्रास होऊन स्टिम्युलेशन देताना येतं. याच्याच जोडीला जर का कोणाला सायटिकाचा प्रॉब्लेम असेल तर त्याप्रमाणे ही मागून जाणारी UB मेरिडियनवरती मसाज, या GB मेरिडियनवरती मसाज, तसंच या पायावरती पण. आता हा मसाज कोणासाठी किती वेळ करायचा आहे ज्या त्या थेरपी करणाऱ्या, ट्रीटमेंट करणाऱ्या माणसांवरती अवलंबून. आता आपण पायापर्यंतच आलेलोच आहोत, तर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला दाखवून ठेवतो. पायावरती, पाय जरा असे ठेवा सगळं, पायावरती या साईडला एक मिनिट, असं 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 घ्या. पायावरती हा जो पायाचा घोटा आहे त्या घोट्याच्या खालतीच जो खड्डा येतो, ह्या खड्ड्यातला हा जो पॉइंट आहे, पायाच्या घोट्याच्या लागून खालती असलेला खड्डा, हा जो पॉइंट आहे हा झोप घालवणारा पॉइंट आहे. ज्या माणसांना जास्ती सुस्ती असते त्यांची सुस्ती उडवण्यासाठी जे सारखे डुलक्या काढत असतात त्या डुलक्या काढणं त्यांचं घालवण्यासाठी म्हणून हा पॉइंट आहे. आणि ज्यांना झोप येत नाही, निद्रानाशाचा त्रास आहे, त्यांच्यासाठी हा पॉइंट आहे पायाच्या बाहेरच्या साईडला. एक दोन्ही पॉइंट एकमेकांच्या विरुद्ध आहेत, आत आणि बाहेर दोन्ही पॉइंट एकमेकांच्या विरुद्ध काम करणार आहेत. त्यामुळे जर नॉर्मल माणूस असेल तर त्यासाठी दोन्ही पॉइंटना एकदम ट्रीटमेंट द्यावी. जर कोणाला जास्ती झोप असेल तर झोप उडवायची असेल तर आतल्या बाजूचा पॉइंट, झोप आणायची असेल तर बाहेरच्या बाजूचा पॉइंट.
ओके, तर अशी साधी सोपी झटपट करता येण्यासारखी अतिशय प्रभावी अशी मी शोधून काढलेली, मी वापरात आणलेली ॲक्युप्रेशरची ट्रीटमेंट. या ट्रीटमेंटला मी म्हणतो चैतन्य स्पर्श. केवळ आपल्या स्पर्शाने कोणाच्याही शरीरामध्ये, कोणाच्याही मनामध्ये, कोणाच्याही भावनांमध्ये चैतन्य निर्माण करण्याची ताकद या चैतन्य स्पर्शामध्ये आहे. प्रत्येकाने वापरावी, प्रत्येकाने त्याचा गुण घ्यावा आणि संपूर्ण आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये सर्वांना सुख आणि आरोग्य आपल्याकडून देता येईल हे बघावं. हरिओम.